म्हणजे तुमचं आमचं काय संचितात पुण्य आहे, काय पाप आहे, त्याला काय आज भोगायला यायचं हे कळतं कुणाला? देवाला. कारण का तो सर्वज्ञ आहे, त्याला सांगायची काय गरज नाही महाराज. त्यानं तुमच्या आमच्या ठिकाणी आहे ती जागा देखील सांगितली आहे. सर्वांच्या हृदयदेशी मी अमुक आहे ऐंशी, जे बुद्धिस्फुरे हरनिशी ती वस्तू का मी न सांगता कळो येते अंतरी. भगवंताला काय सांगावं लागत नाही आणि सांगावं लागते तो देव नाही महाराज. कारण का आमच्या देव आहेत ना, जरा पोराचा असा स्वभाव आलेला देवा काहीतरी सांग, ते देव आणावे लागतात आणि घालवावे लागतात. तो देव आमचा नाही महाराज, देवांचाही देव. आमचा कोण आहे? देवांचाही देव महाराज आहे तो. त्याला सांगायची काय गरज नाही. फक्त आपल्याकडे तो साठा असायला पाहिजे महाराज. हे दोन दोष गेले की तिसरा दोष आहे तो आवरण दोष आहे महाराज. म्हणजे स्वरूपाचं अज्ञान आहे महाराज, आणि ते तुम्हाला कळलेलं नाही महाराज. म्हणजे अज्ञान दावून देणं हे संतांचं काम आहे. कारण का त्या अज्ञानानं आवरत असणारा परमात्मा आहे, अज्ञानानं झाकलेला परमात्मा आहे. अहो परमात्म्याशिवाय दुसरं काय नाहीच महाराज. न झाला प्रपंच आहे परब्रह्म महाराज. प्रपंच एक झाला होता समूळ मिथ्या वार्ता, पुढे होईल मागुता कदा कल्पांती घडना हो. एवढ्या मोठ्या महाराज एवढी अशी स्थिती असताना देखील अजून परमात्म्याचं दर्शन आम्हाला झालं, मला तरी दादा झालेलं नाही. होईल आज ना उद्या, प्रयत्न करूया. कारण का दर्शन एवढं सोपं नाही महाराज. <laughs>